हाय हॅलो फ्रेंड्स, तर चला आज बघा आमचं काय चाललेलं आहे. समोसा बनवायचं काम चाललेलं आहे, कारण 2-4 दिवस झालं मुलींना समोसा खायची इच्छा झाली, तर आईच्या मागं लागली त्या, समोसा बनव समोसा बनव समोसा बनव समोसा बनव. फायनली आज त्याचा योग झालेला आहे. दिदे ती काढ ना. माझी दीदी मस्तपैकी बघा समोसा भरायला लागले. इकडे बघा कसं ठेवले तर
ही बघा समोसा.
मस्तपैकी बटाट्याची भाजी बनवले, त्यात मकाचे दाणे वगैरे घातलेले आहेत, कांदा, आलंबेल
अय्यो चिटकलो.
नाही चिटकत, निघतं निघतंय ना.
म्हणजे आलं लसणाची पेस्ट.
हा, आणि भराय बी चांगलं सोपं जातं.
तर कुणाकुणाला आवडते ते समोसा ते नक्कीच मला कमेंट करून सांगा, आणि मला पण खूप आवडते ते.
असं ठेवलं म्हणजे भरायला सोपं.
तर आत्या आहे ते तर आमच्या नवीन नवीन आयटम रोज बनवते त्यावर का मुलींना आवडते त्या म्हणून, आणि त्यांना आवड पण आहे जास्त बनवायची. सासूबाई आहे तर मस्तपैकी छान छान खायला घालते त्या. एवढं नशीब पण लागतं सोन्यानं खायला, अशी सासू मिळायला करून घालणारी. खरंच आमच्या सासूबाईला चांगले ते बरं का.
हे भाजी. हाय हॅलो फ्रेंड्स, तर आज आईनं बनवलाय समोसा. तर 2-3 दिवस झाला मला समोसा खायचा होता, तर फायनली बनवला.
बघा इथं बटाट्याची भाजी मस्तपैकी बनवले, त्यात मकाचे दाणे वगैरे घातले, ती कांदा, आल्या लसणाची पेस्ट. ही बघा धनून कसं बनवले तर. दीदी हे काय बनवलंय?
आणून बनवलंय.
ही बघा माझ्या अनुन समोसा बनवला.
ही बघा माझा समोसा.
हे धनून मस्तपैकी समोसा बनवलेत बघा. इकडं आज्या नातींचा कारभार चाललेला आहे. इकडं आजीला सांगितलं बनवाय की लगेच आजीनं नातीने बनवाय सांगितले का बघा लगेच आजीची तयारी, आईची समोसा बनवायची. पीठ वगैरे मळलंय मस्तपैकी.
I I
इकडे फक्त दोघींचाच कारभार चाललेला आहे. आणि इकडं आमच्या मॅडम नुसत्या फोन बघत असते त्या, आणि एका दिवशी मग मार खात असते त्या.
समोसा शिजव.
झाला जीव चालला लगेच. खादीशिवाय काय सुचतच नाही.
उद्या शाळेत ठीक आहे समोसा.
हा, खायशिवाय दुसरं काय येतच नाही आम्हाला तर.
आय उद्या शाळेत बघ. मला उद्या शाळेत दे की समोसा.
कमी करवायचं मसाला, ते बसायचं नाही.
एवढं.
धनु कसं ह्यात इथं हे कर की कशी समोसा करताय शिकव की. थांब आधी हात आय कस
पाय माझा
I बस का आय बस.
लाटू का मी?
माझा समोसा.
केलं मसाला खायचा, मसाला खायचा. तिकडे टाक.
पप्पाला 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 एक कोर खायचं तर आता कोणी मम्मी आई बनव, मम्मी बनव.
आपल्याला मुलाला
नाही, टोप घेतला नाही. आणि फोन दे, दे पटकन फोन. अरे पटकन फोन दे.
दाबत नाही.
प्लेट बघा एवढं बनवते तर तळायची तयारी चालली.
आणि मी अलग डिश करणार.
आणू प्लेटमध्ये देऊ? हा ठेव त्यात सगळं ठेव की बाबू, त्यातच ठेव. त्यात काय करत्या? त्यात नको,
याच्यात खाय का?
त्यात खायला ती धर. हा तिकडं प्लेट
तेल काढून दे. सॉस.
बघ की कशा आता. कधी मम्मी भाजर असं झालंय आम्हाला समोसा. थांब,
समोसा.
कोणी बनवलाय?
आईनं.
गरम आहे, पोळलं. वेट कर ना 2 मिनिट बाळा.
समोसा रेडी है. समोसा खाएंगे, ऑर्डर किया मैं बाहर से.
खायला बस आता मी लाटते.
आत्ती खावा ना तुम्ही पण गरम गरम.
मला दुसरी लाटायची आता. सांगा कसा झालाय?
झालं का चांगलं?
कानोल्यावानीच फुगले आता.
मग तुला काय मी म्हणते ती.
पण कानोल्यावानीच कलर बी दिसतोय.
हं?
कलर बी तसाच दिसतोय.
आपण लाल तळायचं ना ह्याला वाईस.
हम्म.
समोस्याला ब्राऊन तळायचं असतं. बघितलं आहे तवा एक कच्चं राहिलं होतं ना थोडंसं, म्हणून आज पाताळ लाटलं या.
हो. हां हां. धनून सगळं भरलं क्या?
हम्म. पोळी बी लाटते ती.
हा.
ही बी लाटते ती.
हो.
आता तिला फ्राय होत होती. राहू दे ह्या वाईस लाट. कुठलं नाही ना?
नाही, मस्तच.